नितेश, तर आता आपण याला ना पूर्णपणे एकदम स्वच्छ धुवून टाकू. मित्रांनो, आता सध्या आपण ना एक तो ना उसाचा रस त्याची मशीन आणायला चाललो. तर चला तुम्हाला दाखवते मशीन कुठं आणायला चालले आणि कसं काय भरून आणणार आहे आणि काय व्यवसाय करणार आहे त्याचा. तर चला तुम्हाला दाखवते तिथे जाऊन. तर आपण सध्या पोहोचलोय. आपण काय बोललोय की ऊसाची रस काढायची जी मशीन असते ना ती आणायला आलोय. तर तुम्हाला दाखवतो मी. बघा, आपल्यासाठी ही मशीन आपण घेतली. बघा तुम्ही कशी आहे, बरी आहे ना. ह्याची जी मशीन असते ना, इथं पेट्रोल टाकून स्टार्ट होते आणि मग इथं पट्टा लावून हे पूर्ण जी इथं आपला ऊस असतो तो त्याचा रस येतो बाहेर, ती मशीन आहे. तर बघा कशी चांगली मशीन आहे अशी. तर हे पूर्ण टेबल आहे, त्या टेबलच्या सोबत त्याच्यामध्ये म्हणजे टेबलच्या सोबत आपल्याला गाडीमध्ये टाकायचं. आता गाडी थोड्या वेळाने येईल. बघा, आता गाडी येईल, त्याला भरून घेऊ. तोपर्यंत थोडं तिकडे सरकू. चला काढू का काय?
होता आता खालती असं या.
पुढे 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 वरती उचलाय असा. तर बघा, आपण ना मशीन आहे ना ती रिक्षामध्ये भरून घेतली. आता चला आपण जाऊ डायरेक्टली सावरल ब्रिजच्या तिकडे आपल्या दुकानावर घेऊन जाऊ. तर चला आपल्या ह्या सेटच्या दुकानावरून आपण मशीन जी घेतली होती बघू शकता तुम्ही. तर आपण आता ही मशीन घेऊन जाऊ. चला,
1 hour later.
तर आता आपण मशीन घेऊन आलो इथे आपल्या दुकानाचे तिथं. तर बघा आपला आता मशीन जी आणली ना ते इथं लावून घेऊ आणि उतारून घेऊ. बघा गाडीमध्ये ते काढा देता इथं लावतो. तर आता रिवर्समध्ये थोडा प्रॉब्लेम आला. वर जाऊन दे, वर नितेश. बस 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 बस. दाखव.
तर आता आपण याला ना पूर्णपणे एकदम स्वच्छ धुवून टाकू. एकदम स्वच्छ धुवून टाकायची आहे. मग आपल्याला 1 ते 2 दिवसात पूर्ण चालू करून टाकायचे आहे. बघा आता धुतल्याने किती चांगले दिसेल तुम्हाला दाखवतो मी, धुवून घेतो पूर्णपणे. आता सध्या आपण ही मशीन पूर्णपणे धुतून घेतली एकदम चांगल्याप्रमाणे. बघा तुम्ही चांगला. आता इथे जी मशीन लावायची आहे ती आपल्याला ही मशीन तुम्हाला दिसते ती, इथं मशीन लावल्याने मग इथं तो बेल्ट लावायचा आणि मशीन फिरेल तेव्हा ही आपण पुरा फिरेल. त्याच्यानी इथं आपली जी ऊसाची काठी असते ना ती टाकायची, मग इथं रस पडतं, सगळ्यांना माहितीच असेल. तर असं आहे. तर आपण पण आता उसाचा रस विकणार आहे काढून. मित्रांनो आपण सध्या याचा बेल्ट नव्हता, तर बेल्ट तलासरीला गेले, बेल्ट घेऊन आले म्हणजे पट्टा. तर पट्ट्याचा प्रॉब्लेम काय झाला की तो पट्टा जास्ती लांब येतो, म्हणजे मोठा येतो थोडा. तर अजून गेला तलासरीला, अजून बदली करून आणला, आता लहान आणला आणि आता फिट करून घेतलाय. बघू रनिंग म्हणजे चालू होतंय काय. थोडी स्टार्ट तर करावं लागेल, मग आपले त्या जागे ठिकाणी नेऊन याला सेट करायला लागेल. तर आता थोडं पूर्णपणे ग्रीसिंग करून घेतो आणि नंतरच याला घेऊन जायचं आहे. पहिलं आता ग्रीसिंग करून घेऊ, नंतर स्टार्ट करू. आता ग्रीसिंग होतच आहे, मग चालू करू याला.